नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाची गट ब अराजपत्रित गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठी ची जी परीक्षा घेण्यात आली होती, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे सात सहा दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध झालेला आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. जलसंपदा विभागाची गट ब राजपत्रित आणि गट क सरळ सेवा भरती साठी विविध चौदा संवर्गाच्या परीक्षा घेण्यात आले आहेत. तर त्याच परीक्षेचा जो निकाल आहे तर डब्ल्यू आर डीची Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठीची जी लिस्ट आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. विभागानुसार ज्या ज्या विभागाचे फॉर्म भरले होते तुम्ही, तर त्या विभागामध्ये जाऊन तुम्हाला तुमचं दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची कागदपत्र पडताळणी यादी, महाराष्ट्र शास प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद यांच्या याचिका आरेखन, कागदपत्र पडताळणी, मा उच्च न्यायालय मुंबई रिट पिटिशन क्रमांक देण्यात आला. अंतिम निर्णयाच्या अधीन राहून निवड तात्पुरती स्वरूपात निवड प्रक करण्यात येत आहे. उमेदवाराने ज्या म परिमंडळासाठी अर्ज केलेला आहे त्या परिमंडळाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी नमूद केलेल्या पत्त्यावर कागदपत्र पडताळणी होणार आहे. तरी आपला कागदपत्र पडताळणी अनुक्रमांक आपणास कागदपत्र पडताळणीसाठी ठिकाणी राहून नमूद तारखेस व नमूद ठिकाणी उपस्थित राहण्याची दक्षता घ्यायची आहे. तर त्याच्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून देते. ज्या उमेदवारांनी जलसंपदा म्हणजे डब्ल्यू आर डीचा फॉर्म भरला होता आणि पेपर दिलेला आहे तर त्यांनी त्यांचा रिझल्ट नक्की चेक करा आणि कुठल्या विभागाचा तुम्ही फॉर्म भरला होता त्या विभागाची जर माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे संपूर्ण डिटेल जर वाचायचं असेल पी डी एफ तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तुम्ही कुठल्या विभागाचा कुठल्या पदासाठी अर्ज केला होता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याच्या संदर्भातली पण डिटेल माहिती तुम्हाला दिली जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.